एका हॉस्पिटलमध्ये एक पेशंट डोक्यावरील ऑपरेशन करून घेण्यासाठी ॲडमिट झाला. मग ऑपरेशनची पूर्ण तयारी वगैरे चालली. हे तयारी जशी संपत आली, तो जाग्यावरून उठून पळू लागला. त्या दवाखान्यातील स्टाफ, तिथले कर्मचारी आणि हे समजल्यानंतर तिथले त्याच्या मागं पळू लागले. या मजल्यावरून त्या मजल्यावर असं सगळं चिन्ह पाहिल्यानंतर पेशंट, दुसऱ्या पेशंटचे नातेवाईक सगळे गोळा झाले. त्यांनी त्या पेशंटला पकडलं. त्यांनी विचारलं की का हो, काय झालंय नेमकं? तर डॉक्टर म्हणाले की अहो, हा दरवेळेला येतो माझ्याकडे आणि डोक्यावरचं ऑपरेशन करून घ्यायचं म्हणून सगळे केस काढून घेतो आणि डोक्यावरचे केस काढले की हा पळून जातो. का तुम्ही असं करता? त्या पेशंटला विचारलं तर त्यांनी काय सांगितलं, अहो मी दरवेळेला म्हणतोय, पाहतोय की यांची पद्धत आता तरी बदलेल, यांच्यात इम्प्रुव्हमेंट होईल. यांना जिथं केस चांगले काढता येत नाहीत व्यवस्थित, तर डोक्यावरचं ऑपरेशन काय चांगलं करणार माझ्या, म्हणून मला शंका येते आणि मी पळून जातो.